नमस्कार मैत्रिणींनो, भाग आठवा Anita aari work तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत बुट्टा. गेल्या सातव्या भागात पण आपण बुट्टे शिकले, पण आणखी काही प्रकार त्याच्यामध्ये एक मस्त म्हणजे सगळ्या बायकांचा आवडता बुट्टा असेल तो म्हणजे चंद्रकोरचा बुट्टा. हं? तर शिकूया आपण. पण त्या अगोदर एकच सांगणार, जर चॅनलला subscribe केलं नसेल तर नक्की subscribe करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच like आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या कामाला. त्यासाठी काय लागणार आहे, मी प्रत्येक बुट्ट्यासाठी लागणारं साहित्य मी वेगवेगळ्या वेळेला दाखवणार आहे तुम्हाला. स्टार्टिंग पहिला मेन साहित्य कुठलं, तर आपली तुलीप, पेन्सिल, ग्लास पेन्सिल बोललं जातं हिला, कटर, त्याच्यानंतर बी सेवन थाउजंड ग्लू आहे, जरी थ्रेड, आणि त्याच्यानंतर आता आपला जो एक छोटा बुट्टा तयार होणार आहे त्यासाठी लागणार आहे थ्री एम एमचे गोल्डन मनी आणि टू एम एम मनी. तर चला सुरुवात करूया. तर नेहमीप्रमाणे पहिला आपण धागा काढूया. धागा काढला, एक छोटीशी गाठ घेतली मी, बरोबर. मग नंतर हा बघा, हा पहिला मी टू एम एमचा मणी घेतला आणि त्याच्यानंतर हा थ्री एम एमचा मणी घेतला. हा पहिला बुट्टा आहे, हा आपल्याला खूप उपयोगात येतो, फक्त लक्ष ठेवून द्या. अशी गाठ मारली मी. आता ह्याला आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला ह्याला लॉक करायचं आहे. हा आपला एक बुट्टा तयार झाला. आता नेक्स्ट बुट्टा म्हणजे चंद्रकोर. प्रत्येकांना आजकालची आजकाल बायकांना खूप चंद्रकोरच्या साड्या आवडतात, मग ब्लाऊजवर टाकायला आवडणार की नाही, म्हणून मी आज खास चंद्रकोरचा बुट्टा आणलाय. हं? त्यासाठी आपल्याला पहिलं साहित्य लागणार आहे टू एम एम एमचे छोटे मणी, व्हाईट मणी आणि एक बोलू ना थ्री एम एमचा मणी. ओके, तर आपण सुरुवात करूया. पहिला चंद्र बनवून घेतलाय. जर तुम्हाला असा चंद्र बनवता येत नसेल तर मार्केटमध्ये अशी स्केल मिळते, बघा अशी स्केल मिळते. तर आपण असा हा स्केल ठेवून हा असा चंद्रकोर बनवू शकतो. ओके, तर आपण सुरुवात करूया. बघा मी इकडनं सुरुवात केली आहे.
दिसतं तुम्हाला? मी एक एक करून मणी ओवते. आणि आता इथे मी लॉक करून घेणार आहे. ओके, आणि आता इथे मी दुसरा मणी घेणार आहे, ते म्हणजे व्हाईट मणी घेणार आहेत. आता इकडे आपण लॉक करून घेऊया. झाला. आता मग आपण हा एक मणी लावून घेऊया. बघा मी कसा लावलाय, इथून सुरुवात केली आहे, दिसतं, इथून सुरुवात केली आहे कारण आपल्याला लॉक करायचं आहे. आणि इथे मी ह्याला लॉक करेल. त्याच्यामागे कारण असं आहे की बघा मागे आता शेवटी तुम्हाला गाठ दिसत नाही, फिनिशिंग व्यवस्थित येतं. आता ह्याला काय करायचं, सगळ्यात शेवटचा आपला उपाय तो म्हणजे आपण ह्याला पूर्ण चेन स्टिच मारून घ्यायची. म्हणजे हा आपला चंद्राचा बुट्टा आहे तो दिसायला सुंदर दिसेल. बघा आता मी वरून स्टार्ट करते, इकडनं दोन्ही बाजूला स्टिच मारायची.
मी हा लॉक करून घेतला. बघा आपला छोटासा चंद्रकोरचा एक बुट्टा तयार झालेला आहे. तुम्ही स्वतःही तुमच्या ब्लाऊजवर चंद्राचा बुट्टा टाकू शकता आणि जी चंद्राची साडी नेसणार त्याच्या नक्की तुमच्या ब्लाऊजवर असा बुट्टा बनवा. तर आपला तिसरा एक बुट्टा आपण बनवायचा आहे, तो म्हणजे ह्याला बोलतात पानशेपचा स्टोन आहे. हा पानशेपचा स्टोन मार्केटमध्ये असे स्टोन उपलब्ध असतात. पानशेपचा हा आता सर्कलमध्ये आहे आणि ह्याला कुंदन बोलतात काचेचे. हे वेगवेगळ्या प्रकारचे कुंदन आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होतात. आता आपण पानशेपचा स्टोन आहे, ह्या स्टोनला आपण एक बुट्टा बनवूया ह्या स्टोनचा. तर त्यासाठी मी वापरणार आहे टू एम एम मनी. बघा पानशेप करताना सुरुवात कशी करायची ती पण लक्षात ठेवा. सुरुवात ह्या बघा पानशेपची जी टोक आहे इकडनं मी एक छोटीशी गाठ घेतली पहिला आपली नेहमीप्रमाणे. मग आता हा मणी असा फिरवला. ओके, हा मी पानशेपचा जो स्टोन आहे ना तो अगोदर ह्या ग्लूने चिटकवलाय. सॉरी तुम्हाला मी सांगितलं नाही, पण अगोदर मी चिकटवून घेतलंय. आणि कधीही ग्लू लावल्यानंतर पूर्ण सुकल्यानंतरही न त्यानंतरही त्यानंतरच आपण हे काम करायचं असतं. जोपर्यंत पूर्णपणे ग्लू सुकत नाही, आपण त्या स्टोनला हलवून बघितल्यानंतर तो सरकत नाही तिथपर्यंत त्या त्याच्यावर काम करायचं नाही, नाहीतर ते सगळं ग्लूमुळे जो काम असतं ते आपलं खराब होऊन जातं आणि सगळं शेप बिघडून जातं. म्हणून पूर्ण सुकल्याशिवाय कुठलंही काम करायचं नाही. बघितलं, आता आपल्याला ही शेवटची जी टोक आहे ती बनवण्यासाठी ही अशी दाखवू एकदा पुन्हा. बघा, मी इथपर्यंत आली. त्याच्यानंतर हा शेवटचा मणी आहे तो आपल्याला ह्या पान शेपला परफेक्ट शेप देण्यासाठी मी इथे घेतलाय. ओके, आता इकडे आपल्याला लॉक करायचं आहे ना, झाला लॉक. नेक्स्ट अजूनही आपल्याला थोडंसं इकडे डिझाईन वाढवायची आहे. हा आपण पान शेप आहे तो हा हा बुट्टाही आपण ब्लाऊजवर लावू शकतो, पण आणखी सुंदर दिसण्यासाठी पण आणखी सुंदर दिस दिसण्यासाठी मी अजून थोडंसं ह्या बुट्ट्याला काही डिझाईन्स मारते. बघा, त्याच्या अगोदर मी इथे तीन पेन्सिलने असं खुणा करून ठेवल्या, म्हणजे आपला शेप हा परफेक्ट राहायला पाहिजे. तर हा शेप आपला जो झालेला आहे तो आणखी सुंदर दिसण्यासाठी मी काही एक्स्ट्रा ह्याच्या डिझाईन टाकणार आहे. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य एक थ्री एम एमचा मणी आणि एक टू एम एमचा मणी. तर सुरुवात करूया. बघा, मी इकडनं सुरुवात करते कारण आपलं फिनिशिंग चांगली दिसायला पाहिजे म्हणून. बघा अशा प्रकारे. ओके, आणि इकडे लॉक करते मी, म्हणजे आपली फिनिशिंग व्यवस्थित दिसते. झालं, हा झाला आपला पानशेपचा एक बुट्टा. आता आपण हा बुट्टा राऊंड शेपमध्ये बनवूया. आणि ह्याच्या अगोदर मी हा कुंदन आहे, हा जो स्टोन आहे त्याला मी ह्या ग्लूने चिकटवून घेतलाय. आता बघा हा पूर्णपणे सुकला आहे. त्याच्यानंतर मी आता ह्याच्यावर बुट्ट्या मणी लावायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी लागणार काय आहे तर आपले टू एम एमचे मणी, त्यानंतर white three M M मणी. तर मग चला करूया सुरुवात. बघा आता याला आपण लॉक केलेला आहे. आणखी एक डिझ डिझाईन वाढवायची आहे. तर बघा प्रत्येक दोन दोन मण्यांच्या मध्ये मी अशी पहिला मार्किंग करून घेतली, सफेद मणी आणि एक टू एम एम मणी.
ह्या सगळ्या मण्यांच्या मागे मी लॉक करून घेतलेला आहे. आता आपला हा शेवटचा बुट्टा आहे आणि हा आपला लास्ट. बघा, प्रत्येक मण्यांच्या मागे मी लॉक केलेला आहे, प्रत्येकाला एक एक लॉक केलेला आहे. फिनिशिंग चांगली येण्यासाठी ते मागच्या बाजूला मी लॉक करते. दिसतं? फक्त आपलं काय असतं, अंदाज घ्यायचा की आपले मणी आणि हा दोन मणी ह्याच्यात कसे राहणार आणि त्यानुसार आपल्याला इकडनं सुरुवात करायची असते.
स्टार्ट.
हा आपला कुंदनचा आता आपण बुट्टा बनवणार आहोत. कुंदन मी ऑलरेडी ग्लूने चिटकवून घेतलेला आहे. बघा, पूर्णपणे सुकलेलं आहे आणि आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी आज आपण वापरणार काय आहोत तर हे गहूदाणे. ह्याला गहूदाणा बोलला बोलला जातं. मी कोणती स्टिच घेताना, कोणती सुरुवात करताना पहिला छोटी स्टिच घेतेच आणि घ्यायची. बघा, पुन्हा आपल्याला इकडनं इथे आला, नंतर दुसरा गहूदाणा घेतला, इथे ह्याला मी लॉक करून टाकणार आहे. हा आपला लॉक झाला. आता इथे काय करायचं आहे, सेम तीन एम एमचा मणी घ्या आणि एक छोटा दोन एम एमचा मणी घ्या. अंदाज काढायचा आपला असा, हा मी असा अंदाज घेतला, बरोबर. त्यानंतर इकडे मी ह्याला शेवटी इथे लॉक करून घेतला.
हा झाला आपला बुट्टा. तर मला नक्कीच कळवा तुम्हाला कसे वाटले बनवलेले बुट्टे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या नेक्स्ट नवव्या भागात आपण शिकणार आहोत चंद्रकोर बनवायला. आत्ता जी फॅशन आहे चंद्र चंद्राच्या साड्यांची, मग त्या ब्लाऊजवर आपल्याला चंद्रकोर बनवायचं असेल तर कशा प्रकारे आपण एक चंद्रकोर आपल्या ब्लाऊजवर बनवू शकतो, तर आपण ते शिकूया नेक्स्ट भागात, नवव्या भागात. तर भेटूया. Thank you.